मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण Google input tool कसं डाउनलोड करतात त्याविषयी व्हिडिओ तयार केला होता. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की आम्ही ज्यावेळेस मराठीमध्ये टायपिंग करतो तर फोटोशॉपमध्ये किंवा कोरलड्रॉमध्ये अशा प्रकारचं मराठीमध्ये टायपिंग होत नाही. तिथे जर तुम्ही मराठीमध्ये टायपिंग केलं तर ते अशा पद्धतीने तर तिथे बॉक्स येतात ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचं मराठीमध्ये टायपिंग करता. ओके, आता इथे मी एक काहीतरी मराठीमध्ये टायपिंग करतो. मी जसं की इथे मी मराठीमध्ये टायपिंग केले तर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक एरर येत होतं. एरर काय येतं हे त्याविषयी आपण पुढे शिकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मराठी फॉन्ट डाउनलोड करायचे. तर ते मराठी फॉन्ट कसे डाउनलोड करायचे, त्याला इन्स्टॉलेशन कसं करायचं हे आपण पुढे पाहणार होतो. तर चला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. तर मित्रांनो, इथे गुगल फॉन्ट टाईप केले, त्यानंतर एंटर बटन प्रेस करायचं. जे फर्स्ट Link दिसते या पहिल्या लिंकवरती क्लिक करायचं आणि आपल्याला ज्या ज्या प्रकारचे Google input tool download, ज्या ज्या प्रकारचे आपल्याला फॉन्ट डाउनलोड करायचे ते इथनं आपण करू शकतो. तर इथे हे इंग्लिशमध्ये जे दिसतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते आपण जर तुम्हाला अशा प्रकारचे फॉन्ट पाहिजे असेल तर इथनं पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. किंवा आपल्याला मराठीमध्ये पाहिजेत म्हणून आपण इथे फिल्टरवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा लँग्वेज आहे. नंतर आपल्याला लँग्वेज हे जे दिसायले ना इथे ऑल लँग्वेज ड्रॉपडाऊन ऑप्शनवरती क्लिक करायचं. ऑल लँग्वेजचं जे ड्रॉप इथे जे ऑप्शन दिसतं ना ड्रॉपडाऊन, याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेज आहेत किंवा इथे सर्च करायचं देवनागरी आपल्याला, ठीक आहे. ही देवनागरी लँग्वेज सिलेक्ट करायची, याच्यावरती क्लिक करायचं आणि मराठी आणि हिंदी टाईप करण्यासाठी देवनागरी या लँग्वेज आपण यूज करणार. मी थोडं साईडला क्लिक करून हे बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला रिझल्ट आलेले. इथे कोणत्या प्रकारची घ्यायची मराठी ते इथनं आपण सिलेक्ट. इथे 7 स्टाईल दिलेले आहेत, या मराठीच्या 7 स्टाईल आहेत इथे. याचं इथे बघितलं तिथे 1 XL आहे, इथे 5 स्टाईल दिलेले आहेत, इथे 5 येतात, याचे 3 स्टाईल येतात, याचे 7 स्टाईल येतात, याचे 6 स्टाईल येतात. तर हे स्टाईल येतात वेगवेगळ्या प्रकारचे. आपल्याला कोणत्या प्रकारची स्टाईल घ्यायची त्याच्यावरती क्लिक करायचं. जसं की आपल्याला अशा प्रकारची मराठी फॉन्ट घ्यायचं असेल तर याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, याच्यावरती क्लिक केल्यानंतर याला डाउनलोड करायचं. याला डाउनलोड करण्यासाठी गेट फॉन्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर इथे दिलेलं आपल्याला डाउनलोड ऑल, हे जे आपल्याला सर्व डाउनलोड किंवा आपल्याला ही एक करायची असेल किंवा हे करायचे असेल किंवा हे करायचे असेल इथनं करू शकतो. किंवा मित्रांनो आपल्याला सर्व डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड ऑल या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर ही जे फॉन्ट आपण डाउनलोड केलं ते इथनं डाउनलोड होतं, याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे बघा मी इथे एक डाउनलोड केले मार्टेल झिप आणि मार्टेल यंत्रमानव, ही एक आहे आणि ही एक आहे, 2 आहे. तर याच्यामध्ये मी जे दिलेले याच्यावरती क्लिक करायचं आणि डाउनलोड केलेल्या फाईलवरती क्लिक करायचं. तर ही मार्टेल ही जे फॉन्ट आहे या फॉन्टला आपल्याला या फॉन्टला झिपमध्ये डाउनलोड झालेले आहे. ओके, आपल्याला काय करायचं, अनझिप करायचं, याच्यावरती क्लिक करायचं आणि याला करायचं एक्स्ट्रॅक्ट फाईल करून घ्यायचं याला. ओके, मी या फाईल एक्स्ट्रॅक्ट फाईलवरती क्लिक करायचं. मी या एक्स्ट्रॅक्ट फाईलवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परमिशन मागत आहे, तुम्हाला कुठे ते एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तिथनं तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मी कोणते किंवा नवीन फोल्डर करायचं असेल तर नवीन फोल्डर करू शकता. जर याच्यावरती क्लिक केला तुम्हाला ते फोल्डर इथे आलेले, या फोल्डरवरती तुम्हाला ती झिप फाईल इथे एक्स्ट्रॅक्ट होणार आहे. ओके, तर याला जर तुम्हाला काही नाव द्यायचं असेल तुम्ही नाव देऊ शकता किंवा तुम्हाला त्याच लोकेशनला सिलेक्ट करायचं तुम्ही तिथे मी एक नवीन फोल्डर तयार केलेलं आहे, न्यू फोल्डरवरती क्लिक करून आणि याला ओके केलेलं आहे. ओके, तर ही फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे. आता ती फाईल कुठे गेलेली आहे आपल्याला ती पाहावं लागणार ती. तर मी आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोडमध्ये सर्वात खाली जी इथे कुठेतरी बघायचं तर जी फाईल डाउनलोड केली आपण ती फाईल इथे दिसते बघा, जी दिसते ना मार्टेल यंत्रमानव, याच्यावरती क्लिक करायचं एक्स्ट्रॅक्ट फाईलला आणि ते नवीन फोल्डरमध्ये जे आपण क्रिएट केलेले या फोल्डरमध्ये ते दिलेले. ओके, ही एक आहे आणि ही एक आहे. तर मी या यंत्रमानवावरती क्लिक करतो आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे फॉन्ट आहेत त्याला इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल करण्यासाठी या फाईलवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर राईट क्लिक करून हिला करायचं इन्स्टॉल. ओके, याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता ही ब्लॉक यंत्रमानव ब्लॉक ही एक आपण इन्स्टॉल केलेली आहे. त्यानंतर बोल्ड एक करू, राईट क्लिक करायचं, त्यानंतर याला करायचं इन्स्टॉल. ओके, ह्या दोन आपण ब्लॉक डाउनलोड केलेले, इन्स्टॉल केलेले. त्यानंतर आपण बघू आता इथे यंत्रमानव आपली जी होती का नाही. तर काय करायचं, मी इथे टाईप करून घेतो. मी इथे अजून याला सिलेक्ट करायचं. याला सिलेक्ट केल्यानंतर इथे टाईप करायचं यंत्रमानव. यंत्रमानव ही इथे आलेली आहे यंत्रमानव. थोडंसं याला झूम करून दाखवलं तुम्हाला दिसेल ती. ओके, ही यंत्रमानव इथे आपल्याला दिसत आहे. मी याला इथे जर बघितलं तर ती ही चेंज होते का नाही ते पाहायचं आपल्याला. तर मी इथे एंटर बटन प्रेस करतो. तर बघा ही यंत्रमानव इथे यूज झालेली आहे. अशा प्रकारचे आपल्याला जे फॉन्ट डाउनलोड करायचे आणि त्या त्या प्रकारचं आपण इथनं यूज करू शकतो. त्यानंतर याला मी सिलेक्ट करतो आणि जे काही याला आपण यूज केलेले बोल्ड, इटॅलिक. आता इथे ब्लॉक एक नंबरचे आणि दुसरी जे फॉन्ट आहे ते ब्लॉकचे. आता बाकीचे सर्व ते इन्स्टॉल करून घ्यायचे जिथे जिथे आपले ते राहिलेले आहेत. त्यानंतर जे लाईट असेल किंवा मीडियम असेल किंवा रेग्युलर असेल किंवा थिन असेल, या लाईटला पण एकदा इन्स्टॉलेशन करून घेऊ आपण. इथे इन्स्टॉल करायचं, त्यानंतर इन्स्टॉल होणार आणि परत आपण तिथे जाऊन बघू ते इन्स्टॉलेशनमध्ये आलं का नाही. तर इथे यायचं परत आणि बोल्डच्या नंतर इथे क्लिक करून बघायचं तर इथे तीन दिसतात लाईट. ओके, याला सिलेक्ट करायचं, त्यानंतर लाईटवरती क्लिक करायचं. तर बघा हे अशा प्रकारचं आपण गुगल फॉन्ट जे आपल्याला मराठी फॉन्ट डाउनलोड केले अशा प्रकारचं आपण मराठी फॉन्ट डाउनलोड करू शकतो. इथे मी मराठीमध्ये टाईप करतो काहीतरी. ओके, आता इथे मी माझं नाव टाईप करतो THAKRE. आता हे इंग्लिशमध्ये आपल्याला हे मराठीमध्ये पाहिजे. मग मराठीमध्ये कसं करायचं, याला मराठीमध्ये टाईप करण्यासाठी मी एंटर बटन प्रेस करतो, अल्ट शिफ्ट. मित्रांनो, जर तुमच्याकडे Google input tool download केलेलं नसेल किंवा तुम्हाला मराठी टायपिंग येत नसेल तर Google input tool download करायचं आणि ते Google input tool download कसं करतात त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही ती डाउनलोड करायची. ओके, किंवा तुम्हाला मित्रांनो Google input tool जर तुम्हाला डाउनलोड करायचं नसेल, तुम्हाला तुमच्याकडे जर इंटरनेट असेल अवेलेबल कम्प्युटरमध्ये, तर तुम्ही ऑनलाईन मराठीमध्ये टायपिंग करू शकता. जसं की इंग्लिशमध्ये जर तुम्ही टाईप केलं तर ते मराठीमध्ये टाईप होऊन येणार. ते पण आपण कसं पाहता, सर्वात पहिले मी इथे तुम्हाला सांगतो जे गुगल इनपुट टूल जे असतं आहे ऑफलाईनचं. जसं की मी ते THAKRA type केलेलं आहे, इथे तुम्हाला दिसतं ना मराठीमध्ये ते टाईप झालेले. याच्यावरती एंटर बटन प्रेस केलं तर बघा हे मराठीमध्ये टाईप होत आहे. किंवा मित्रांनो जसं की तुम्हाला गुगलवरनं काही टायपिंग करून घ्यायचं असेल तर काय करायचं, गुगलवरती यायचं, इथे तुम्हाला टाईप काय करायचं, Google input tool online. Okay, Google input tool online करायचं, टाईप करायचं, त्यानंतर एंटर बटन प्रेस करायचं. ही जे लिंक दिसते ना try Google input tool online, या लिंकवरती क्लिक करायचं. आणि त्यानंतर बघा इथे मित्रांनो, इथे काय आलेले गुगल इनपुट टूल, मी याला मॅक्झिमाइज करतो. Google input tool, try Google input tool online, म्हणजे ही online Google input tool use करू शकतो आपण. मी जे पहिली लँग्वेज याला मी क्लोज करून घेतो आणि हे जे दिसतं ना ड्रॉपडाऊन ऑप्शन, इथे भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेज आहेत. इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये ती टाईप व्हायला पाहिजे ती मी इथनं ती लँग्वेज सिलेक्ट करू शकतात. तर तुम्हाला इथे जर बघितलं तर मराठी असेल, हिंदी आहे, इथे गुजराती आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पंजाबी, उर्दू वगैरे सर्व काही लँग्वेज आहेत. तर आपल्याला मराठीमध्ये करायचं, इथे मराठी याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे जर मी इंग्लिशमध्ये टाईप केलं, मराठीमध्ये जर घ्यायचं असेल तर आपण इथनं टाईप करू शकतो. जसं की मला इथे टाईप करायचं आहे, मी इथे टाईप करतो मला. ओके, हे मला मी टाईप केलेलं आहे. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मला आलेले, माला, माल, माळा, जे नेव्हिगेशन कीज आहे अपडाऊनचं, त्यांनी वर आणि खाली जाण्यासाठी जे दिलेले नेव्हिगेशन कीज अपडाऊन, अपडाऊननी वरी खाली करायचं, त्यानंतर स्पेस द्यायचा, मला आलेलं इथे. त्यानंतर याला सिलेक्ट करायचं, सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल सीने याला कॉपी करायचं, कॉपी केल्यानंतर यायचं फोटोशॉपमध्ये आणि त्यानंतर जिथे पाहिजे तिथे क्लिक करायचं आणि कंट्रोल व्ही करायचं. आता कंट्रोल व्ही केल्यानंतर हे अशा पद्धतीने आलेले. त्यानंतर गुगल इनपुट तुमच्याकडे डाउनलोड नसेल तर त्याला कशा पद्धतीने व्यवस्थित करायचं हे पूर्ण आपण इथे शिकणार आहोत. ओके, आता इथे मला आहे, याला काय करायचं, मी इथे पेस्ट करतो, याला जे काही असेल त्याला कंट्रोल व्हीने पेस्ट करतो इथे. बघा मित्रांनो, याला मी असं पेस्ट केलेलं आहे. किंवा तर मित्रांनो आपण अशा पद्धतीने इथे टाईप करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोमवरती यायचं आणि जे आपल्याला टाईप करायचं ते इथे इंग्लिशमध्ये टाईप करू शकतो. ते इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर त्याला मराठीमध्ये टायपिंग होणार. जसे की मी इथे मराठीमध्ये काहीतरी टाईप केलं तर इथे बघा ते मराठीमध्ये टाईप होत आहे. ओके, आणि याला कंट्रोल सीने कॉपी करायचं आहे आणि कॉपी केल्यानंतर तिथे पेस्ट करायचं. तर हे आपण गुगल इनपुट टूल ऑनलाईन पण यूज करू शकतो आणि जर तुमच्याकडे ऑफलाईन असेल डाउनलोड केलेलं तर तिथनं पण तुम्ही यूज करू शकतात. अशा पद्धतीने आपण जे काही फोटोशॉपमध्ये अशा प्रकारचे एरर येत होतं ते अशा प्रकारचं तुमचे जे फॉन्ट असेल ते डाउनलोड करायचे आणि ते इन्स्टॉलेशन करून व्यवस्थित इथे ते सिलेक्ट करायचे आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपण जे काही तुम्हाला एरर येत होतं, जे बॉक्स येत होते ते अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित केलेले आहेत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.